अहमदाबाद विमान दुर्घटनेत विश्वास कुमार रमेश हा एकमेव प्रवासी बचावला आणि त्याला पाहून देव तारी त्याला कोड मारी हीच म्हण प्रत्येकाच्या स्मरणात येते. पण अशीच काहीशी घटना, पण एका छोट्या विमानाची घटना अमेरिकेत सुद्धा घडलेली होती. अडीच हजार फुटावरून ते विमान कोसळलं होतं आणि त्याच्यामध्ये त्या विमानात बसलेल्या व्यक्तींमध्ये एक व्यक्ती मात्र बचावला होता आणि तो होता नागपूरकर शेखरजी गोडघाटे म्हणून त्यांचं नाव आहे. ते आत्ता आपल्यासोबत आहेत. शेखरजी, अहमदाबादची घटना घडली, त्याच्यात एक लोन Survivor वाचला. दोन हजार सात मध्ये आपल्यासोबतच एक अशी घटना घडली होती आणि या भयानक घटनेतून आपण वाचले होते. नेमकी ती घटना काय होती, कोणत्या विमानात तुम्ही बसले होते आणि काय ती दुर्घटना?
ही दुर्घटना सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सातला घडलेली. त्या दिवशी माझ्या रूममेट जे अर्जुन चिकारा म्हणून होते, ते त्यांचं एक टेस्ट फ्लाईट होती, त्यांच्या ट्रेनिंगच्या कम्प्लिशनच्या स्टेजवर होते ते. त्या रात्री आम्ही संध्याकाळी साधारण सात वाजता टेक ऑफ केला आमच्या लँटॅना एअरपोर्टवरनं, फ्लोरिडा यू एसमध्ये. आणि त्यांचं ट्रेनिंगच्या सोबत त्यांच्या पायलटसोबत त्यांचे इन्स्ट्रक्टरसुद्धा सोबत होते. आणि फ्लाईंग कंप्लीट झाल्यानंतर साधारण आम्ही आमच्या पेरेंट एअरपोर्टकडे परतण्याच्या मार्गावरच होतो. तेव्हा अचानक साधारण सव्वा आठ वाजता इंजिन फेल झालं, इंजिन डेड झालं फ्लाईटचं. आणि ते डेड झाल्यानंतर पायलट्सनी ए टी सीला इन्फॉर्म केलं की आमचं इंजिन डेड झालं असल्याकारणाने आता आम्ही इमर्जन्सी लँडिंग करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. त्या प्रयत्नामध्ये पायलट्सनी बघितलं की एक गोल्फ कोर्स आहे जिथे ते लँड करू शकत होते. तिथे लँड करण्याच्या प्रयत्नामध्ये तो क्रॅश झालेला. ते प्लेन दोन तीन कोला ओलांड कोलांट्या उड्या मारल्या आणि जबर जखमी झाले सगळेजण. त्याच्यामध्ये दोन्ही पायलट्स लगेच मरण पावले. मी मागे बसून असल्यामुळे मला थोडासा कमी मार लागला आणि मी वाचलो.
म्हणजे तिघ जण बसले होते, त्यात तुम्ही वाचले आणि दोन जण तिथे जागीच गेले. किती इंटेन्सिटी होते, म्हणजे तिथे एवढ्या उंचावरून जेव्हा विमान येतं आणि क्रॅश लँडिंग होतं त्याची इंटेन्सिफाय खूप जास्ती असेल, खूप मोठा धक्का असेल आणि ते कोलांटुडी मारून वगैरे गेलं जसं तुम्ही सांगताय. किती दूरपर्यंत फरफटत गेलं होतं, काय नेमकं घडलं होतं?
त्या पाय पायलट्सनी चांगले प्रयत्न केले लँडिंग करण्यासाठी. अडीच हजार फुटावर जरी इंजिन डेड झालं तरी एअरक्राफ्टला ग्लाइड करून आरामात खाली उतरता उतरता येतं, ते त्यांनी व्यवस्थित केलं. फक्त अंधार असल्यामुळे त्या दिवशी लँडिंग करताना ते काही चूक झाली असेल आणि त्याच्यामध्ये ते क्रॅश झालं.
आपण किती जखमी झाले होते, किती दिवस उपचार सुरू होते नेमके आणि कशी मात केली या उपचारावर? कारण की तेव्हा जसं आपण आत्ता आपण चर्चा केली होती, जीवन मृत्यूशी सगळी संघर्ष होत आहेत. एक
मी तिथे क्रॅश झाल्यानंतर मला साधारण पंचेचाळीस मिनिटानंतर रेस्क्यू एक टीम येते, ते हेलिकॉप्टरनी पॅरामेडिक ॲम्ब्युलन्स असतो तो, ते त्यांनी येऊन ते एअरक्राफ्ट त्यांना कट करावं लागलं हॅक्सॉ ब्लेड्सनी. ते हॅक्सॉ ब्लेड्सनी कट केल्यानंतर आम्हाला तिघांना बाहेर काढण्यात आलं. तोपर्यंत मी शुद्धीवरच होतो आणि ती मंडळी आल्यानंतर मग माझं मी अनकॉन्शियस झालो. त्याच्यानंतर साधारण एक महिना मी ट्रॉमामध्येच होतो. माझ्या पोटावर मार, सीट बेल्टचा मार लागला कारणाने माझ्या पोटाची आतड्या आतमध्ये रॅप्चर झालेल्या. सर्जरीमध्ये माझे साधारण सव्वा मीटर इंटेस्टाईन कमी करण्यात आली. एक माझा जॉ फ्रॅक्चर होता, एक हाफ रिस्ट फ्रॅक्चर होता, अजून तीन बरगड्या फ्रॅक्चर होत्या, वर्टिब्रामध्ये एल फोरमध्ये पण क्रॅक होती. ह्या सगळ्या ट्रॉमामधून आणि रिकवर होण्यासाठी मला सहा महिने लागले.
तब्बल सहा महिन्यांच्या संघर्षानंतर आपण म्हणजे परत चालू फिरू शकले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यानंतर तुम्ही कोर्स पण कंप्लीट केला पायलट म्हणून, तो जे लायसन्स लागतात ते पूर्ण मिळवले.
हो, सहा महिन्यानंतर त्याच्या त्याच्या आधीसुद्धा इंडियामध्ये येणं जाणं झालं आणि सहा महिन्यानंतर इथे आपलं दिल्लीला डी जी सी एला मी मेडिकल फिटनेससाठी अप्लाय केलं आणि ते मला मिळालं. ते मिळाल्यानंतर मी परत यू एसला गेलो माझ्या त्या स्कूलमध्ये, इन्स्टिट्यूटला फ्लाईंग करण्याकरता, पण ते बंद असल्यामुळे मग मी दुसऱ्या स्कूलला अप्लाय करून माझं फ्लाईंग कंप्लीट केलं. दोन हजार नऊमध्ये मी परत जाऊन माझं अमेरिकेचं कमर्शियल पायलट लायसन्स मला घेता आलं.
पण आता अहमदाबादच्या घटनेनंतर सगळ्या त्या आठवणी परत एकदा स्मरणात आल्या असतील. कसं पाहताय तो एक लोन Survivor आणि तुम्ही, अशा दुर्मिळ घटना असतात सगळ्या.
अतिशय दुर्मिळ घटना असतात, त्याच्यामध्ये डेस्टिनी म्हणावी लागेल की जे जे वाच जो वाचलेला आहे त्याला त्याचं काहीतरी प्रारब्ध आहे.
तर आपल्यासोबत शेखरजी होते. खरं तर त्या सगळ्या घटनाक्रम आठवल्यानंतर आत्ताही त्यांच्या चेहऱ्यावरनं तो तणाव किंवा त्या आठवणी दिसून येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या अपघातानंतर मृत्यूवर एका प्रकारे विजय मिळवल्यानंतर त्यांनी एक यशस्वी उद्योजक म्हणून Nagpur आत नावसुद्धा कमवले. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.